देवीच्या तुळजापुरात ड्रग्जचा बाजार पाहायला मिळतो. अडीच वर्षांपासून ड्रग्ज तस्करी होत असल्याचा पुजाऱ्यांनी दावा केलाय. तुळजाभवानी देवीच्या पुजाऱ्यांनी हा खळबळजनक दावा केलाय. पोलिसांनी पांघरुण घातल्याचा गंभीर आरोप देखील यावेळी करण्यात आलाय. कारवाई न झाल्यास तुळजापूर बंद ठेवण्याचा इशारा देण्यात आलाय. तुळजापूर ड्रग्ज रॅकेटचं मुंबई कनेक्शन आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय.
तुळजापुरामध्ये पुजारीच नाही, सर्व व्यापारी इथे स्थानिक आम्ही एकत्र जमलो आहे, कारण हे ऐतिहासिक गाव आहे. या तुळजापुराचं नाव बदनाम होऊन या ड्रग्समुळे झालेलं आहे. कालच्या बातमीमुळं हे सर्व गोष्टी पोलीस प्रशासनाला माहीत असताना सुद्धा ते कानडोळा करत आहेत. आणि आम्ही आत्ताच एक संध्यानी एक बैठक घेतली की ह्याच्या मागं आश्रय कोणाचा आहे, तर येथील PI आणि DSP साहेब ह्यांचा आहे, तर त्यांची तात्काळ बदली करावी, ह्यासाठी आम्ही लवकरच लोकशाही मार्गाने आंदोलन करणार आहोत.
तर देवीच्या तुळजापुरात ड्रग्जचं रॅकेट सुरू असल्याचा दावा आता पुजाऱ्यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. तुळजापुरात गेल्या अनेक वर्षांपासून ड्रग्जची तस्करी केल्या जात असल्याचा आरोप आता पुजाऱ्यांनी केलाय. त्यामुळे त्यांच्या या खळबळजनक दाव्यानं या संपूर्ण परिसरात सध्या चर्चेला जोर आल्याचं पाहायला मिळतंय. तर या संदर्भात आता पुढील कारवाई काय होणार हे पाहावं लागेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी उदय साबळे यांच्याकडून. उदय, देवीच्या तुळजापुरात ड्रग्जची तस्करी होत असल्याचा आरोप पुजाऱ्यांनी केलाय, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, जर आपण पाहिलं तर महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेचं मंदिर जे आहे ते तुळजापूरमध्ये आहे आणि जर एकूणच पाहिलं तर तुळजापुरात गेल्या अडीच वर्षांपासून ड्रग्ज तस्करी होत असल्याची धक्कादायक माहिती पुजाऱ्यांकडून देण्यात आली आहे. खरं तर पुजाऱ्यांनी हा एक खळबळजनक दावा केलाय. जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांच्या कानावर गेल्या 4 महिन्यांपासून हा विषय घालूनही तोडगा निघाला नसल्याचा आरोप जो आहे तो पुजाऱ्यांकडून करण्यात आलेला आहे. अंकिता,
नक्कीच, त्यामुळे यापुढे आता प्रशासनाकडून याची कशा पद्धतीने दखल घेतली जाणार हे पाहावं लागेल. धन्यवाद उदय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर तुळजापुरात ड्रग्जचा बाजार होत असल्याचा गंभीर आरोप यावेळी पुजाऱ्यांनी केलाय. तर तुळजापूरचं ड्रग्ज रॅकेटचं मुंबई कनेक्शन आहे का असा सवाल आता या पार्श्वभूमीवर उपस्थित केला जातोय. तुळजापूरच्या पुजाऱ्यांनी हा मोठा आरोप केलाय.